कोल्हापुरातील उद्यमनगर इथल्या वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटलच्या वतीनं 9 ते 23 डिसेंबर या कालावधीत आरोग्य पंधरवडा शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये मणक्याचे विकार, मोतीबिंदू, दंत तपासणी यासह विविध आजारांची मोफत तपासणी होणार आहे. तर आवश्यकतेनुसार सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया केल्या जातील, अशी माहिती संतोष कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. 1986 पासून वैद्यकीय क्षेत्रात असलेल्या कोल्हापुरातील उद्यमनगरमधील वालावलकर ट्रस्ट हॉस्पिटलच्या वतीनं आरोग्य पंधरवडा शिबिर होणार आहे, अशी माहिती डॉक्टर संतोष कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित बुरांडे हे मणका विकार, डायबेटीस फूट आणि चारकोट फूट रुग्णांची तपासणी करून माफक दरात उपचार करतील. शिवाय गुडघा आणि खुब्याची तपासणी करून गरजूंवर सवलतीच्या दरात सांधे बदलण्याच्या शस्त्रक्रिया केल्या जातील. डोळ्यांची तपासणी करून मोतीबिंदूचं ऑपरेशन केवळ 4000 रुपयात होणार आहे. तर दंत तपासणी करून माफक दरात डेंटल इम्प्लांट केलं जाईल. या शिबिरासाठी गरजू रुग्णांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलंय. पत्रकार परिषदेला वीरेंद्र वणकुद्रे, शैलजा खुटाळे, डॉक्टर स्नेहा चव्हाण उपस्थित होते.